लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यासाठी आज शांततेत मतदान झालं. 10 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशातल्या 93 जागांसाठी प्राथमिक अंदाजानुसार 61.45% मतदान झालं आहे. यात आसाममध्ये सर्वाधिक 75.26% मतदान तर महाराष्ट्रात सर्वात कमी 54.77% मतदान झालं आहे. राज्यातल्या तिसऱ्या टप्प्यातल्या एकूण 11 लोकसभा मतदारसंघात संध्याकाळी 5 वाजेपर्यंत सरासरी 53.40% मतदान झालंय. मतदारसंघनिहाय टक्केवारी अशी आहे. लातूर 55.38, सांगली 52.56, बारामती 45.68, हातकणंगले 62.18, कोल्हापूर 63.71, माढा 50%, उस्मानाबाद 52.78, रायगड 50.31, रत्नागिरी सिंधुदुर्ग 53.75, सातारा 54.11, सोलापूर 49.17% मतदान झालंय. सर्वाधिक 38 उमेदवार बारामतीत आणि सर्वात कमी रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये आहेत. पश्चिम बंगालमध्ये 73.93%, गोव्यात 74.27%, गुजरातमध्ये 56.76%, उत्तर प्रदेशात 57.34, मध्य प्रदेशमध्ये 63.9, कर्नाटकमध्ये 67.76, छत्तीसगडमध्ये 66.99 आणि बिहारमध्ये 56.55% मतदान झालंय. तर दादरा आणि नगर हवेली, दमण आणि दीव या केंद्रशासित प्रदेशात 65.23% मतदान झालं आहे. देशात या टप्प्यात 1131 उमेदवार रिंगणात आहेत. तिसऱ्या टप्प्यात गुजरातमध्ये 25, कर्नाटकमध्ये 14, आसाममध्ये 4, बिहारमध्ये 5, छत्तीसगडमध्ये 7, गोव्यात 2, मध्य प्रदेशात 9, उत्तर प्रदेशात 10, पश्चिम बंगालमध्ये 4, दादरा आणि नगर हवेली आणि दमण दीवच्या 2 जागांसाठी मतदान झालंय. गुजरातमधील सुरत मतदारसंघातून एक उमेदवार बिनविरोध निवडून आलाय.